viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मेथीची भाजी करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेला 2-3 हिरव्या मिरच्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत ह्या. त्यातच लसूण टाकून घेऊया चेचलेलं. तर छानपैकी भाजून घेऊया. त्यातच मीठ जरा कमी वापरायचं, चवीनुसार मीठ टाकले. छानपैकी मिक्स करून घेऊया. त्यातच मुगाची डाळ आहे, ती 1 तास अगोदर भिजत घातलेली, ती सुद्धा टाकूया. त्यातच मेथीची भाजी आहे, ती स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने, ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. भाजी परतून झाली, त्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. 5 ते 10 मिनटं झालेत, तर भरपूर असं पाणी सुटलं भाजीला. परत एकदा परतून घेऊया व्यवस्थित. परत 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर सर्व पाणी आटून गेले. तर आपण झाकण न ठेवता अजून 5 मिनटं ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झालेत, तर रेडी झाली आपली मेथीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.